जय भारत. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
मिरज शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू नऊ रुपयापासून ते नव्याण्णव रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या.
मिरज शहरातील विविध हॉस्पिटल समोर लावलेल्या मोटरसायकली चोरीच्या घटना वाढल्या होत्या. त्याच्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेने चोरीस गेलेल्या तेवीस पैकी एकोणीस मोटरसायकली चोरट्यांकडून हस्तगत केल्या आहेत, तर चोरट्यांनी चार मोटरसायकली भंगारात विकल्या असल्याचे सांगितले. अमोल संभाजी साबळे वय एकोणपन्नास, राहणार चिंचणी, तालुका तासगाव आणि राहुल नामदेव बागल वय चोवीस, राहणार माळी गल्ली, तासगाव, सध्या राहणार बेडग असे अटक करण्यात आलेल्या दोन संशयित चोरट्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून पोलिसांनी साडेसहा लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यामध्ये कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीचे एकोणतीस गुन्हे उघडकीस आले आहेत. याबाबत जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा उपस्थित होते. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे उपनिरीक्षक संदीप गुरव, धनंजय चव्हाण, अभिजित धनगर, सूरज पाटील, विक्रम खोत, विनोद चव्हाण, मोहसिन टिनमेकर, जावेद शेख, बसवराज कुंदगोळ, नानासाहेब चंदनशिवे, अभिजित पाटील.
स्टेशन मिरज उपविभाग या ठिकाणी मोटरसायकल चोरीचा एक चांगला डिटेक्शन झालेला आहे. यामध्ये आम्ही दोन आरोपींना अटक केलेलं आहे. त्यामध्ये एकूण तेवीस गाड्या आत्तापर्यंत आम्ही जप्त केलेल्या आहेत, ज्यात सांगली जिल्ह्यात वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या गुन्ह्यांमध्ये एकूण महात्मा गांधीच्या अकरा, त्याचबरोबर विश्रामबाग पोलीस स्टेशनच्या तीन आणि संजयनगर पोलीस स्टेशनची एक, असे एकूण पंधरा गाड्या सांगली जिल्ह्यातील आम्ही या ठिकाणी हस्तगत केलेल्या आहेत. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातीलही सहा गाड्या आम्हाला या ठिकाणी मिळालेल्या आहेत आणि इतर आणखीन दोन गाड्या आहेत ज्या कोणत्या पोलीस स्टेशनला दाखल आहेत, याबद्दल आम्ही आरोपींकडे पण चौकशी करत आहोत. या तपासामध्ये आणखीनही आमच्याकडे काही गाड्या निष्पन्न होण्याची शक्यता आहे आणि हे खूप चांगलं या ठिकाणी डि डिटेक्शन महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनचे ठाणेदार ए पी I Shri Kalekar यांनी केलेलं आहे. श्री गिल्डा यांनी पण यामध्ये त्यांचं मार्गदर्शन दिलेलं होतं आणि सर्व स्टाफचं मी या ठिकाणी अभिनंदनही करतो. याच पद्धतीनं आणखीनही सांगली जिल्ह्यातील मोटरसायकल उघडकीस येतील याचा मला विश्वास आहे. त्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्नही चालू आहेत. धन्यवाद.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.